हॅलो एव्हरीवन, बघा, काल आपण जे काय बघितलं होतं SPPUचं जे स्ट्रक्चर आहे, फर्स्ट इयरचं एक्झामचं स्ट्रक्चर. सो FE 2024 पॅटर्ननुसार ते स्ट्रक्चर आहे आणि NEP 2020नुसार ते ॲड केलेलं आहे. ठीक आहे. सो त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर काही एक्झामिनेशनसाठी गाईडलाईन्स SPPUने दिलेल्या आहेत. सो कोणत्या कोणत्या गाईडलाईन्स आहेत एक्झामिनेशन आज examination guidelines for FE 2024 pattern आणि त्याचं NEP 2020नुसार. ओके, सो त्याच्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे आहे theory exam. So theory exam दोन पार्ट्समध्ये डिवाईड केलेली आहे. पहिला पार्ट हा येतो कंटिन्युअस इव्हॅल्युशनचा, CCE ज्याला आपण म्हटलेला आहे, आणि दुसरा पार्ट येतो तो एंड सेम एक्झामचा म्हणजे ESEचा. सो CCE हा 30 मार्क्सचा कोर्स असणार आहे आणि तो इन्स्टिट्यूट लेवलला असणार आहे. Course in the sense exam असणार आहे. ती एक्झाम ही 5 युनिटवर होणार आहे. 30 मार्क्सनुसार ते 5 युनिट त्याला डिवाईड केलेले आहेत. म्हणजे काय बघा, प्रत्येक युनिट हा 6 मार्काला आहे आणि त्याच्यामध्ये पहिली होणार आहे युनिट टेस्ट 1, जी की पहिल्या फर्स्ट टू फोर्थ वीकमध्ये होईल. फर्स्ट टू फोर वीक म्हणजे ऑलमोस्ट 1 मंथमध्ये 2 युनिट्स फिनिश करायचे आहेत आणि त्या युनिट्सनंतर पाचव्या वीकला त्या युनिटवर एक युनिट टेस्ट होणार आहे. ती असेल इन्स्टिट्यूट लेवलला आणि ती युनिट टेस्टवर जे काही प्रोफेसर्स आहेत ते ते FEला मार्क्स देतील त्या स्टुडंट्सला. त्याच्यानंतरचं जे आहे त्याच्यानंतर आहे युनिट 3 आणि 4. युनिट 3 आणि 4 हा होईल 3 ते 8, नाही, 4 ते 8 वीक, म्हणजे जवळपास पाचवा वीक गेला, सहावा, सातवा आणि आठवा वीकमध्ये युनिट 3 आणि युनिट 4 आपल्याला कंप्लीट करायचं आहे. प्रत्येक युनिट अगेन 6-6 मार्काला आहे, पण ह्यावेळी त्यांची एक्झाम होणार नाही आहे, तर इथे केस स्टडी किंवा असाइनमेंट्स प्रोव्हाइड केल्या जातील बाय प्रोफेसर्स आणि स्टुडंट्सला ते कंप्लीट करायचं आहे. सो युनिट 3 आणि 4वर असाइनमेंट आणि केस स्टडीज असतील. युनिट 1 आणि 2वर युनिट टेस्ट असेल, ओके, जी की 12 मार्काची असेल, म्हणजेच काय की 6-6 मार्क प्रत्येक युनिटला. त्याच्यानंतर जे आहे ते आहे युनिट 5 आणि युनिट 5वर आपल्याला परत काही टेस्ट द्यायची नाही आहे, but open book test conduct करू शकतात. त्याच्यानंतर क्वीज असू शकते. ओके, सो क्वीजचे क्वेश्चन्स प्रोव्हाइड केले जातील आणि त्यानुसार मुलांना ते सोडवायचे आहेत. सो ते पण आहे 6 मार्काला. आणि अजून ओपन बुक टेस्ट असेल, क्वीज असेल किंवा सेमिनार्स मुलं देऊ शकतात. सेमिनार प्रेझेंटेशन आणि सेमिनार प्रेझेंटेशनमध्ये तुम्ही PPT कशी बनवता, त्याच्यानंतर त्या PPTवर क्वेश्चन आन्सर सेशन केला जाईल आणि ते क्वेश्चन आन्सर्स कोणत्या पद्धतीने ते तुम्ही तिथे आन्सर्स देता किंवा मुलांना क्वेश्चन्स करता. त्याच्यानंतर कंटेंट कोणतं घेतो आहे आपण, ते कंटेंटही त्याचं ते पण डिपेंड असेल की किती मार्क्स त्या स्टुडंट्सला तिथे द्यायचे आहेत. सो एकतर सेमिनार प्रेझेंटेशन असेल, ओपन बुक टेस्ट असेल किंवा क्वीज असेल युनिट 5वर. सो हे झालं सगळं स्ट्रक्चर. हे बॅलन्स स्ट्रक्चर असणार आहे आणि क्वेश्चन पेपर पण बॅलन्स काढायचा आहेत प्रोफेसर्सला. त्याच्यामुळे हा जो CCEचा पार्ट आहे, हा CCEचा पार्ट हा इन्स्टिट्यूट लेवल असेल. That means ते काही SPPU conduct करणार नाही. SPPUचे मार्क्स जे काही अंडर SPPUचं कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसले प्रोफेसर्स त्या त्या सब्जेक्टला ते ते मार्क्स देतील out of 30 marks. Okay, out of 30 marks तुम्हाला मग एंड सेमच्या नंतर जे रिझल्ट आहे रिझल्टमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतरचा जो पार्ट येतो तो येतो एंड सेम एक्झामचा पार्ट. एंड सेम एक्झाम ही 70 मार्काची असते फॉर इंजिनिअरिंग आणि असणार आहे NEPनुसार आणि 2024 जो पॅटर्न आहे त्याच्यानुसार. सो 70 मार्क्समध्ये तो पण 5 युनिटमध्ये डिवाईड केला जाईल आणि ती कोण क्वेश्चन पेपर काढेल तर ती युनिव्हर्सिटी काढेल. कोणत्याही कॉलेजकडे ते नसेल, जे काही SPPUच्या अंडर जे कॉलेजेस आहेत ते UGCच्या अंडर जे कॉलेजेस आहेत ते. सो 70 मार्क्सचा रिटर्न पेपर असणार आहे आणि तो पेपर हा ब्लूम टॅक्सॉनॉमी जे आहे त्या गाईडलाईन्स ज्या आहेत, जसे की रिमेंबरवर जे काही असतील म्हणजे फॅक्ट्स वगैरे, कन्सेप्ट्स रिमेंबरिंग ह्याच्यावर क्वेश्चन्स असतील. त्याच्यानंतर तुमचं अंडरस्टँडिंग काय आहे, अंडरस्टँडिंगवर क्वेश्चन असतील, ॲप्लाइंगवर क्वेश्चन असतील, ॲनालायझिंगवर, इव्हॅल्युएटिंग आणि क्रिएटिंगवरती क्वेश्चन्स असतील. आणि प्रत्येक युनिट हा 12 मार्काचा असेल. सो 12 पंचे 60, 12 12 मार्क्सचे असतील, सॉरी 14 मार्क्सचं पर युनिट असेल, 14 मार्क्सचा पर युनिट असेल. आणि ब्लूम्स टॅक्सोनॉमी गाईडलाईन्सनुसार त्याला क्वेश्चन पेपर बनवलेली असणार आहे आणि ती क्वेश्चन पेपर युनिव्हर्सिटी डिलिव्हर करेल प्रत्येक कॉलेजेसला आणि नंतर मग ते जे स्टुडंट्स आहेत ती एक्झाम देतील, एंड सेम एक्झाम. सो हे जे थेरीचं स्ट्रक्चर आहे, हे थेरीचं स्ट्रक्चर आज आपण बघितलेलं आहे. काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये कमेंट करा, सो आपण ते डाऊट्स क्लिअर करू. आणि पुढचा जो असेल त्यावेळी मी टर्म वर्क, ट्युटोरियल वगैरे त्यांच्या जे गाईडलाईन्स आहेत त्या कशा पद्धतीने आहेत त्या मी तुम्हाला सांगेल.
Thank you. Hope so की तुम्हाला हे समजलेलं असेल सगळं. जर नसेल समजलं तर you can comment below. Okay, and thanks and all the best for your first year journey. Thank you.